सकाळच्या घाई गडबडीत किंवा अगदी मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान अगदी झटपट तयार होतो नाश्ता हा. तर एक वाटी गव्हाच्या पिठापासून अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी झटपट असे हे डोसे तयार होतात. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा नाश्ता तयार होतो. तर इथे पाहू शकता छान मऊ लुसलुशीत असे हे डोसे तयार होतात. तर आज आपण इथे गव्हाच्या पिठाचे मऊ लुसलुशीत असे डोसे तयार करणार आहोत. नमस्कार. तर इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे रेग्युलर आपण चपातीसाठी वापरतो ते पीठ आहे हे. तर हे मी घरघंटीवर दळून आणलेलं पीठ आहे. तर इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि एक चिमूटभर आपण इथे खायचा सोडा वापरणार आहोत. तर अगदी एक चिमूटभर आपण खायचा सोड्याचा वापर करायचा आहे. आणि ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर पाणी टाकल्यानंतर इथे आता पीठ छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पीठ छान आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण पुन्हा एकदा त्याच वाटीने आपण अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे थोडं थोडं पाणी वापरून आपण पीठ छान मिक्स करून घेणार आहोत. तर अगदी ज्याप्रमाणे आपण डोशाचं पीठ तयार करतो त्याप्रमाणेच आपल्याला हे पीठ छान तयार करून घ्यायचं आहे. कारण आपण इथे पिठामध्ये रवा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर न करता फक्त नुसते आपण गव्हाच्या पिठापासूनच आपण हे डोसे तयार करणार आहोत. तर इथे हे पीठ भिजवून ठेवण्याची आवश्यकता नाही आहे, अगदी झटपट तयार होतात. इथे पाहू शकता आपण एक वाटी पिठाला आपण 1.5 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर अगदी झटपट तयार होतात. तर इथे पीठ न भिजवता आपण लगेचच आपल्याला हे डोसे करायला घेणार आहोत. तर इथे आपलं हे पीठ छान तयार झालेलं आहे आणि आता आपण तव्याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तर इथे छोटे मोठे तुम्ही डोसे करू शकता. तर इथे मी छोट्या साईजचे डोसे तयार करणार आहे. फ्राय पॅनला आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि थोडंसं पीठ टाकून आपण ते पसरवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने तव्यावर छान पीठ पसरवून घ्यायचं आहे. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका. साधारण तवा गरम झाला की त्याच्यावर आपण 2 पळीभर असं पीठ टाकून छान पसरवून घेणार आहोत. आता हे डोसे साधारण ओलसर असतानाच आपण त्याच्यावर जी लसूण चटणी आहे ती आपण त्याच्यावर पसरवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला आवडत असल्यास लसूण चटणीचा वापर करा किंवा तुमच्याकडे कोणतीही चटणी असेल त्या चटणीचा वापर करा. खूप छान डोसे तयार होतात आणि या चटणीमुळे हे डोसे खूपच छान लागतात. तर ओलसर असतानाच साधारण आपल्याला इथे मी लसूण चटणीचा वापर केलेला आहे, तुम्ही कोणत्याही चटणीचा वापर करू शकता.
तर डोश्याची एक बाजू छान खरपूस अशी भाजली गेली आहे. तर आता आपण इथे पलटून घेतलेलं आहे. तर आता दुसरी बाजू छान भाजून झाल्यानंतर पलटून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपला गव्हाच्या पिठाचा छान डोसा तयार झालेला आहे. खमंग असा मऊ लुसलुशीत असे हे छान डोसे तयार होतात. नक्कीच रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपण इथे आता लसणाची चटणी देणार आहोत ह्या डोशांबरोबर. खूप छान चविष्ट असे हे डोसे तयार होतात आणि अगदी सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटपट तयार होतात. तर अगदी मुलांच्या टिफिनला किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी झटपट तयार होणारे हे डोसे तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.